रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील यांच्यावर वाढदिनी शुभेच्छांचा वर्षाव. नव्वदवा वाढदिवस कौटुंबिक वातावरणात साजरा. डी वाय पाटील ग्रुपचे संस्थापक, त्रिपुरा, बिहार आणि पश्चिम बंगालचे माजी राज्यपाल पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील तथा दादासाहेब यांचा नव्यावा वाढदिवस कौटुंबिक वातावरणात उत्साहात साजरा करण्यात आला. कसबा बावडा येथील निवासस्थानी कुटुंबियांनी औक्षण करून त्यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी यावेळी दादासाहेबांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. शिक्षण क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या दादासाहेबांनी बुधवारी एक्याण्णव्या वर्षात पदार्पण केले. कुटुंबियांनी औक्षण करून दादासाहेबांना निरोगी दीर्घायुष्याच्या शुभेच्छा देत आशीर्वाद घेतले. दादासाहेबाच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सौ शांतादेवी डी पाटील, डॉक्टर संजय डी पाटील, आमदार सतेज डी पाटील, राजश्री काकडे, डॉक्टर प्रिया चोलेरा, वैजयंती संजय पाटील, मेघराज काकडे, डॉक्टर प्रदीप पालशेतकर, पृथ्वीराज पाटील, वृषाली पृथ्वीराज पाटील, तेजस पाटील, देवश्री पाटील, करण काकडे, चैत्राली काकडे यांच्यासह सुना, जावई, नातसुना जावई, नातवंडे, पणतवंडे यांच्यासह कुटुंबीय उपस्थित होते. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी फोनद्वारे दादासाहेबांना जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या. खासदार शाहू महाराज छत्रपती, डी वाय पाटील विद्यापीठ पुणेचे कुलपती डॉक्टर पी डी पाटील, पुढारीचे संपादक प्रतापसिंह जाधव, माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार के पी पाटील, मानसिंगराव खोराटे, माजी कुलगुरू माणिकराव साळुंखे, डॉक्टर बी पी साबळे, डी वाय पाटील कृषी व तंत्र विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर सतीश पावसकर, चिमणराव डांगे, धैर्यशील पाटील इस्लामपूर, जयंत प्रदीप पाटील, डी आर मोरे, गोकुळचे संचालक बाबासो चौगले, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले यांच्यासह यांच्यासह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कला, क्रीडा, साहित्य, पत्रकारितेसह विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच डी वाय पाटील ग्रुपच्या विविध संस्थांचे अधिकारी, प्राचार्य, प्राध्यापक, कर्मचारी यांनी प्रत्यक्ष भेटून दादासाहेबांना शुभेच्छा दिल्या.